तेजस्विनी पंडितने शेअर केली स्वामी समर्थांविषयीची खास पोस्ट, म्हणाली, माझ्या मनातलं सगळंच. मुंबई. मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री तेजस्विनी पंडित नेहमीच तिच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकते. एक उत्तम अभिनेत्री असण्यासोबतच ती एक यशस्वी निर्माती देखील आहे. आपल्या कामातून तिने इंडस्ट्रीत स्वतःचं असं एक स्थान निर्माण केलं आहे. अभिनयाव्यतिरिक्त तेजस्विनी तिच्या धार्मिक श्रद्धेसाठीही ओळखली जाते. नुकतीच तिने सोशल मीडियावर स्वामी समर्थांविषयी एक अत्यंत भावनिक पोस्ट शेअर केली आहे, जी सध्या चांगलीच चर्चेत आहे. अनेकांना स्वामी समर्थांचे अनुभव आणि प्रचिती येत असते. मराठी सिनेसृष्टीतील अनेक कलाकार मोठ्या भक्तिभावाने श्री स्वामी समर्थांची सेवा करतात आणि तेजस्विनी पंडित त्यापैकीच एक आहे. तिच्या सोशल मीडियावरील पोस्टवरून तिची स्वामींवरील श्रद्धा दिसून येते. आषाढी एकादशी जवळ येत असताना तेजस्विनीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर विठ्ठलाच्या रूपात सजलेल्या स्वामी समर्थांचा एक मनमोहक फोटो शेअर केला आहे. या फोटोसोबत तिने एक हृदयस्पर्शी कॅप्शनही लिहिलं आहे, माझ्या मनातलं सगळंच तुम्हाला माहीत आहे, फक्त पाठीशी रहा आणि बळ द्या स्वामी माऊली. आषाढी एकादशी अगदी नजीक येऊन ठेपली असताना हे चित्र नजरेस पडणं म्हणजे किती सुरेख योगायोग, असं तिने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. या पोस्टमधून तेजस्विनीने स्वामी समर्थांवर असलेला तिचा गाढ विश्वास आणि प्रेम व्यक्त केलं आहे. तिने शेअर केलेल्या या भावनिक पोस्टवर तिच्या चाहत्यांनी मोठ्या संख्येने श्री स्वामी समर्थ अशा कमेंट्स करत तिच्या श्रद्धेला दुजोरा दिला आहे.